तर ठाकरे बंधूंनी मुख्यमंत्री फडणवीसांना टोला लगावलेला आहे. आम्हा दोघांना एकत्र आणायचं फडणवीसांना जमलं, जे बाळासाहेबांना जमलं नाही ते फडणवीसांना जमलं असं ठाकरे बंधूंनी म्हटलंय.
जे माननीय बाळासाहेबांना जमलं नाही, जे अनेकांना जमलं नाही, आम्हाला दोघांना एकत्र आणायचं ते देवेंद्र फडणवीसला जमलं.
साहजिकच आहे, सगळ्यांचं लक्ष हे आज भाषणाकडे आहे, पण वैयक्तिक मला असं वाटतं की आज आमच्या भाषणांपेक्षा आमचं एकत्र दिसणं हे महत्त्वाचं आहे. की आमच्या दोघांमध्ये जो काही अंतरपाठ होता तो अनाजी पंतांनी दूर केला. आता अक्षता टाकण्याची काय तुमच्याकडनं अपेक्षा नाही आहे. एकत्र आलो आहेत एकत्र राहण्यासाठी.